याचं नाव आहे ते आहेत म्हणून तुम्ही आहात. म्हणा माझ्या मागे, ते आहेत, ते आहेत म्हणून तुम्ही आहात, कृतज्ञ राहू. कोणतेही यश केवळ आपले एकट्याचे नसते. प्रत्येक यशस्वी स्त्री पुरुषामागे अनेक ज्ञात अज्ञात लोकांचे योगदान असते. आपले जीवन अधिक चांगले करण्यासाठी आपले आई वडील जे जे शक्य आहे ते सर्व करतात. आपले भाऊ बहीण आणि आपले संपूर्ण कुटुंब पावला पावलांवर आपल्याला बळ देत असते. बघा, तुम्ही शाळेत येता रोज, बरोबर? डबा कोण देतं तुम्हाला? आई देते बनवून डबा. आणि छान छान कपडे कोण आणतं? वडील आणतात आपले. आई वडील आपल्याला सगळे लाड करतात, खायला प्यायला देतात, सांभाळतात, अभ्यासासाठी ट्युशन लावतात. सगळ्यांनी माझ्याकडे बघायचंय इकडे. मग फक्त आई वडिलांनी समजा डबा बनवला, छान कपडे घातले आणि तयार होऊन घरात बसला. लांब राहताय, समजा तुम्ही लांब राहताय, शाळेमध्ये यायचं असेल, काही लोक चालत येतात, काही लोक रिक्षाने येतात, बरोबर? जे व्हॅनने येणारे किती मुलं आहेत तिथे व्हॅनने येणारे? आता विचार करा, हात खाली घ्या. हे व्हॅनवाले काका जर आलेच नाहीत तर काय होईल रे? शाळेत येऊ शकाल का तुम्ही? नाही. म्हणजे आपण काम, आपले आई वडील आपल्याला सगळे लाड जरी करत असले तरी त्याबरोबर इतर समाजातल्या घटकांचं पण आपल्या यशामागं किंवा आपल्या शिक्षणामागं योगदान असतं. आज त्यांच्याशी कृतज्ञ राहायचंय आपल्याला, समजतंय? त्यांच्याशी कृतज्ञ म्हणजे आपल्या आई वडिलांच्या बरोबर जेवढं आपले आई वडील आपल्यासाठी जेवढं कष्ट घेतात एवढं नाही, परंतु आपल्या शिक्षणामध्ये हे व्हॅनवाले काका, भातवाल्या मावशी, त्यानंतर आपल्या शाळेतले आपले सेवक वर्ग यांचा सगळ्यांचा सुद्धा महत्त्वाचा सहभाग असतो, हे विसरायचं नाही. बघा, आपल्या उज्ज्वल भवितव्याची अनेक द्वारे खुली करणारे उत्तम शिक्षण शिक्षकांनी आपल्याला दिलेलं असतं. शिक्षक आपल्याला छान शिक्षण देतात, बरोबर? आजचा परिपाठ किती छान झाला, बरोबर? म्हणजे काय, शिक्षक सगळ्या गोष्टी आपल्याला शिकवतात, बरं का? कोणताही शिक्षक केवळ आपल्या विद्यार्थ्याचे जीवन सुधारतो असे नाही, तर देश उभारणीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतो. शिक्षक फक्त शाळेमध्ये शिकवतात असंच आहे का? तर नाही, ते तुम्हाला बऱ्याच जीवनावश्यक गोष्टींची माहिती देत असतात. अनेक चांगले सुसंस्कार तुमच्यावर कळत न कळतपणे घडवत असतात, स्वतःच्या आचरणातून, स्वतःच्या सांगण्यातनं, स्वतःच्या म्हणण्यातून. लक्ष द्यायचं इकडे सगळ्यांनी. आणि बघा, यामुळे काय होतं, देश उभारणीमध्ये ते महत्वाची भूमिका तुम्ही बजावता. देश उभारणीमध्ये म्हणजे पुढे जाऊन तुम्ही काय होणार, तरुण होणार, नोकरी करणार, आहे की नाही? समाजामध्ये समाजाचे नागरिक म्हणून वावरणार, युवक तरुण म्हणून वावरणार. मग तुम्हाला हे तिथपर्यंत जाण्यासाठी शिक्षक तर मदत करत असतात, आई वडील पण मदत करत असतात, पण त्याचबरोबर जे इतर घटक आहेत त्यांच्याबद्दल आज कृतज्ञता व्यक्त करायची आहे. या मंत्रामधून आपले शिक्षक, आई वडील, आपले बहीण भावंड यांच्या व्यतिरिक्त जे कोण घटक आपल्याला मदत करतायत कळत नकळतपणे त्यांच्याशी कृतज्ञ राहायचं आहे, त्यांचे आभार मानायचे आहेत. हा आजचा मंत्र आपल्याला सांगतो. या निमित्ताने आपली शाळा स्वच्छ ठेवणारे, बागेची देखभाल करणारे, आपला गणवेश तयार करणारे, आपल्यासाठी वह्या पुस्तके उपलब्ध करून देणारे दुकानदार या सर्वांचे कष्ट आहेत, हेही आपल्याला आठवायला हवे. बघा, आपली शाळा स्वच्छ ठेवणारे, आपली शाळा कोण स्वच्छ ठेवतं सांगा मला? मामा, मामा स्वच्छ ठेवतात, बरोबर. तुम्हाला संगीत विद्यालयाला कोण घेऊन जातं? मावशा, बरोबर, मामा आणि मावशी. त्याचबरोबर तुम्ही सार्वजनिक बागेत फिरायला जाता, या बागेमध्ये बाग स्वच्छ ठेवणारे लोक असतात, बरोबर. त्यानंतर आपल्याला वह्या पुस्तक उपलब्ध करून देणारे दुकानदार, आपल्या वह्यांची दुकानदार, ज्यांच्याकडे स्टेशनरी दुकानदार असतात बघा, स्टेशनरीचं दुकान असतं त्यांचं ते. यानंतर आपले गणवेश तयार करणारे, गणवेश ज्या दुकानामध्ये गणवेश मिळतात, कपड्यांचे दुकानदार, म्हणजे समाजातले इतर बाकीचे घटक, आपल्याला भाजीपाला पुरवठा करणारे, आपल्याला किराणा सामानाचे पुरवठा करणारे, दूध पुरवठा करणारे, असे बरेच घटक समाजात आहेत ज्या घटकांचा आपल्या जीवनामध्ये कळत न कळत महत्त्वाचा सहभाग असतो. सगळ्यांनी लॉकडाऊन आठवत आहे कुणाला? आठवीच्या मुलांना आठवत असेल लॉकडाऊन मधलं, बरोबर, सातवी आठवीला लॉकडाऊन मध्ये जेव्हा दुकानं बंद होती, ठीक आहे, तेव्हा आपल्याला किती त्रास झाला बरं सगळ्यांना? मग हे किराणा दुकानदार काय करायचे, थोड्या वेळासाठी दुकान उघडून आपल्याला गरजेच्या जीवनावश्यक गोष्टी द्यायच्या आणि परत बंद करायचे की नाही दुकान? का तर इन्फेक्शन पसरू नये सगळीकडे, तो कोविड हा आजार पसरू नये म्हणून. म्हणजे यांनी आपल्याला कळत न कळत किती मदत केली होती बरं. ही जर दुकानदारांनी ठरवलं असतं की आम्ही देणारच नाही, आम्ही दुकान उघडणार नाही, काय झाली असती आपली अवस्था? अन्न पाण्यासाठी भांडण झाले असते आपल्याकडं, बरोबर, युद्ध झालं असतं अन्न पाण्यासाठी, लोक भांडले असते आपापसामध्ये, हाणामाऱ्या झाल्या असत्या. परंतु हे लोक जे आहेत समाजातले, हे आपल्याला काय करतात, महत्वाची अतिशय मदत करतात. त्यांच्याकडे बघूच नका, तो नाहीये आजचा विषय खरंच महत्वाचा आहे. हे जर केलं तुम्ही तरच तुम्ही समाजाचे चांगले नागरिक आहात. मग शिक्षणाचा त्यावेळी उपयोग आहे बघा. जर तुम्ही हे नसाल करत, जर तुम्ही कृतज्ञ नसाल राहत या लोकांबद्दल, कसंही त्यांना वेडवाकडं बोलणं, आडवं तिडवं बोलणं असं जर करत असाल तर तुम्ही देशाचे चांगले नागरिक बनू शकत नाही. बघा, शाळेतून घरी सुरक्षितपणे ने आण करणारे ड्रायव्हर काका आणि कंडक्टर काका, वसतिगृहात राहणाऱ्यांना छान जेवू घालणारे खानावळवाले काका मावशी यांनीही आपल्या शिक्षणात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या सर्वांचे सहकार्य आणि आशीर्वाद नसते तर आज आपण जिथे आहोत तिथे पोहोचू शकलो नसतो. जी मुलं व्हॅननं येतात त्यांच्यासाठी, बरं जाऊ द्या, जी मुलं चालत येतात, आज आपण संध्याकाळचं सुद्धा घरी आरामात चालत जातो घरी. काही मुलं तर मला आज समजलं 12 वाजेपर्यंत बाहेर भटकत असतात, रात्रीच्या 12 वाजेपर्यंत. कशामुळे एवढी निर्धास्तपणा येतो आपल्यावर, कशामुळे एवढा आपण धाडशी शूर बनतो सांगा बरं? कारण आपल्याला माहिती आहे आपण जरी चुकलो किंवा आपल्याला जरी त्रास झाला तर आपल्या मदतीला धावून येणारे कोण आहेत?
कोण आहेत? पोलीस, बरोबर ना? पोलीस काका, पोलीस आंटी या सगळ्या आपल्या मदतीला धावून येतात आणि आपल्याला वेळोवेळी मदत करतात. हसण्यासारखी काहीच गोष्ट नाही. आठवीच्या मुलांना का हसू आलं मला समजत नाही. काहीच नाही हसण्यासारखं याच्यामध्ये. आपल्याला माहिती आहे कायदा आणि सुव्यवस्था राखतात पोलीस, कायदा आणि सुव्यवस्था राखतात. त्याचबरोबर आपले जे नियम आहेत समाजाचे, हे नियम पाळण्यासाठी आपल्याला मदत करतात. यांचा सुद्धा आपल्याला अतिशय फायदा होतो. तुम्ही निर्धास्तपणे रस्त्यावरून जाऊ शकता, याचं कारण आहे की आपल्याला माहिती आहे आपल्याला कोणी त्रास देणार नाही. मग एवढं धाडस कसं येतं आपल्यामध्ये? आपण निर्धास्तपणे कसं काय जाऊ शकतो? तर आपल्याला माहिती कायदा आणि सुव्यवस्था आपल्या देश राज्यात पाळली जाते. मग आपल्याला आपलं नुसतं शिक्षण घेणं महत्वाचं नाही, तर त्याबरोबर शिक्षणाबरोबरच इतर गोष्टींचा हा विचार आपल्याला करता आला पाहिजे की कुणाचा नक्की आपल्याला हातभार लागलेला आहे आपल्या शिक्षणासाठी. बघा, ज्यांना आपण आतापर्यंत कधीही भेटलेलो नाही, कदाचित कधी भेटणार पण नाही, अशा अगणित लोकांचा आपल्या प्रगतीमध्ये सिंहाचा वाटा असतो. बघा, सगळ्यात महत्वाचा वाटा शेतकऱ्याचा, बरोबर? जे शेतकरी रात्रंदिवस शेतामध्ये कष्ट करतात आणि अतिशय अत्यल्प मोबदल्यावर त्यांचा भाजीपाला वगैरे इकडे आणून विकतात आणि आपल्याला तोच ताजा छान भाजीपाला खाऊन आपण मस्त शाळेमध्ये येतो, बरोबर ना? फळं आपल्या शेतामध्ये फळांचं पीक घेतात, ती फळं आणून इथे विकतात. याचबरोबर कष्टाचं काम म्हणाल तर, लाईट गेली का? हॅलो. ते अतिशय कष्टाचं जे काम आहे ते बघा, पशुधन पाळणं म्हणजे गाई गुरं पाळणं आणि त्यांचं दूध वगैरे काढून ते दूध तुमच्यापर्यंत पोहोचवणं. माहितीये का हे कुठून आपल्या घरात जे दूध येतं ते कुठून येतं? फक्त कुठल्या तरी गाई म्हशीचं असतं एवढं आपल्याला माहिती आहे, परंतु ते पूर्ण तयार करून, गोळा करून डेअरीमध्ये नेणं, त्याला निर्जंतुक करणं, पॅकिंग करणं आणि आपल्यापर्यंत पोहोचवणं, यामध्ये किती लोकांचा सहभाग असतो बघा. या सगळ्या ज्ञात अज्ञात व्यक्तींचा आज आपण thank you म्हणायचं. आज त्यांना सगळ्यांना काय म्हणायचंय? आभार मानायचे आहेत. बघा, परिश्रमाच्या आधारे आपल्यासाठी अन्न तयार करणारा शेतकरी आणि उन्हातान्हात काम करून आपल्यासाठी विद्यालयाची इमारत बांधणारा कष्टकरी हे कधीही समोर येत नाहीत, पण असे प्रसिद्धी परांगमुख नायकच भारताचे खरे निर्माते आहेत. आपल्याला त्यांच्याविषयी नेहमीच कृतज्ञ राहायला हवे. बघा, प्रसिद्धी परांगमुख म्हणजे प्रसिद्धीचा विचार न करणारे. ते कधी येतात का? ते म्हणतात का, हे आम्ही ही बिल्डिंग बांधली आहे, म्हणतात ते कधी? माहिती का आपल्याला कोणी शाळेची बिल्डिंग बांधलेली आहे? परंतु आपण त्यात आनंदाने शिक्षण घेतो. अशा कितीतरी पिढ्या या बिल्डिंगमध्ये येऊन शिक्षण घेऊन जाणार आहेत, बरोबर ना? म्हणजे काय, तर काही लोक असतात हे आपलं काम शांतपणे करत असतात आणि तेच खरे भारताचे नायक आहेत असे आपले माननीय पंतप्रधान आपल्याला सांगतात. बघा, आपण आता एक तुम्ही टास्क करायचा आहे उद्यासाठी. ते आहेत म्हणून आपण आहोत. आपण कोणाकोणाचे आभार मानू इच्छिता? आता तुम्ही मला सांगा बरं, चार कोणत्याही लोकांचे तुम्ही आभार मानू इच्छिता? प्रातिनिधिक रूपामध्ये दोघांनी सांगा, कुणाकुणाचे आभार तुम्हाला मानावेसे वाटतात? कुणाकुणाचे मानावेसे वाटतात आभार?
उभं राहा, सांग.
शेतकरी.
पहिला शेतकरी, शेतकऱ्याचे आभार मानायचे आहेत. त्यानंतर पोलिसांचे आभार मानायचे आहेत. अजून पोलिसांचे, डॉक्टरांचे आभार मानायचे आहेत. व्हेरी गुड, याला डॉक्टरांचे आभार मानायचे आहेत. आणि तुला सेवकांचे आभार मानायचे, जे सेवा करतात. म्हणजे काय, रस्त्यावर झाडू मारणारे, त्याचबरोबर सगळी स्वच्छतेचे काम करणारे, त्यांचेही आभार यांना मानायचे आहेत. म्हणजे तुम्ही असं 4 जणांचे आभार मानण्यासाठी लिस्ट तयार करायची आहे. हे आजच्या या मंत्रातून सांगितले. समजलं आजचा मंत्र? आजचा मंत्र आहे ते आहेत म्हणून तुम्ही आहात, ऋणात राहू किंवा कृतज्ञ राहू. समजलं? ते आहेत म्हणून तुम्ही आहात, कृतज्ञ राहू. ओके.